मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला सध्या भरती आलेली आहे. बघेल तिकडे भारतीय जनता पार्टी आहे. जमिनीवर, आकाशात, घरात आणि सगळ्या देशात पाहिल तिकडं Bharatiya Janata Party, B J P, Narendra Modi, Devendra Fadnavis, Mahayuti, N D A याच्याशिवाय काहीच नाही. मतदार देखील आता बी जे पीचा फॅन झालेला दिसतोय सगळ्याच निवडणुकामध्ये. ह्या सगळ्या गर्दीमध्ये भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता, ज्याची ताकद गरीब आहे, ज्याची परिस्थिती गरीब आहे, ज्याची क्षमता निवडणूक पैसे वाटून जिंकण्याची नाही, अशा लोकांची थोडी गोची होती आहे, त्यांना बोलता येत नाही, त्यांचा आवाज दाबलेला गेलेला आहे. कारण पैसेवाल्याचा आवाज एवढा मोठा आहे की त्याच्यासमोर गोरगरिबांचा आवाज, त्यात पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या गरिबाचा आवाज बाहेर येणं शक्य नाही. <clears throat> जे पक्षाच्या पदावर आहेत, जिल्ह्यावर आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, काही आमदाराच्या आजूबाजूला फिरतात, गुत्तेदारी करतात, <clears throat> त्यांचं ठीक आहे, शहाणपण शिकवायला सगळ्यालाच चांगलं वाटतं, परंतु स्वतःच्या घरादाराची राख रांगोळी करून आपल्या आयुष्यातील पाच पंचवीस वर्षाची राख रांगोळी करून ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं, आजही करत आहेत, उभे राहिलेले आहेत, घरामध्ये बसलेले आहेत किंवा खंत व्यक्त करून चूप बसून आहेत, त्यांना कोणी डवचण्याचा प्रयत्न प्लीज करू नका. तुम्ही मोठे व्हा, तुम्ही सत्ताधीश व्हा, तुम्ही सत्ताधाऱ्याचे आमदाराचे दास व्हा, त्यांचे तुणतुणे वाजवा, परंतु उगाच कुणाला तरी नावं ठेवायचं म्हणून ठेवू नका. त्यांना मान देण्याचा प्रयत्न करा, स्टेजवर बसवा, हार तुरे घाला, शाल द्या, पन्नास रुपयाची शाल घाला त्यांच्या खांद्यावर. भयंकर वाईट दिवस भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांवर <clears throat> नक्की झालेले आहेत. एका कार्यक्रमाच्या निमित्तानं एका सुभाष देशमुख यांच्या लोकमंगलचा एक कार्यक्रम होता आणि तिथं सगळे जुने लोक जमले होते <clears throat> आणि एक जण चेष्टेनं अगदी अगदी मस्करीनं बोलला, जुना कार्यकर्ता, हे सगळे आलेले सत्ता गेले की निघून जातील आणि पुन्हा आपण सगळे जुने लोक पुन्हा भाजप भाजपचं काम करू. आता तर आपल्याला काही करता येत नाही, आता आपल्याला गप्पच बसावं लागणार आहे. <clears throat> कुणी काय बोललं तरी देखील शासनाची बंदी असल्याप्रमाणे वागावं लागतंय. अशा प्रकारचं एक संवेदना, एक क्लेशदायक किंवा दुःखदायक भावना या सगळ्या लोकांची आहे. जे सुखात आहेत, जे सु सुपात आहेत त्यांनी सुख अनुभवावं, सत्ता अनुभवावी, परंतु कुणाला तरी टोचून बोलण्याचा प्रयत्न करू नये. विशेषतः जिल्ह्यावर, राज्यावर जे लोक कामं करतात अशा लोकांना एक सांगणं आहे, एक विनंती आहे, कुणाला मोठेपणा देता येत नसेल तर देऊ नका, पण कुणाचा अपमान तरी किमान करू नका, एवढीच अपेक्षा आहे. नमस्कार.